नमस्कार मंडळी, आज आपण एका बोटाने असे सुंदर अशा वेगवेगळे फुलं काढणार आहोत. रांगोळीचे फुलं काढणार आहोत. आपण देवापाशी सुद्धा काढू शकतो किंवा दारात बॉर्डरला कुठे पण काढू शकतो. अशा प्रकारची आपण सुंदर असे फुलं काढणार आहोत. हे पहा, पहिल्यांदा असं रांगोळी असं टाकायचं आहे आणि बोटाने आपल्याला एका बोट फिरवायचं आणि आपली रांगोळी छान अशी तयार झाली. खूप छान असे फुलं वाटतात आणि कलर भरल्या तर अधिकच सुंदर दिसतात. अशा प्रकारचे आपण वेगवेगळे फुलं काढणार आहोत. हे पहा, सूर्यफुलासारखं फूल वाटत आहे, खूपच छान वाटत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.